का झालं? झाली झोप? हो. स्वागत आहे तुमच्या लाईव्ह मध्ये. तर या लवकर लाईव्ह मध्ये. कमेंट करा छान छान. मस्त झोपते. हा, आंघोळ वाचे एका मुलाची. गुड्डन आहे. गुड्डन नाही. हो हो हो, काढते ना, काढते. थांब थांब ना, तर काढत आहे ना. झाली झोप? झाली झोप? झाली झाली. मागं बघून झाली. वन साईडला झाला का? थांब न, ओढणी बांधून ठेवायला लागते, पडते म्हणून. थांब, दरवाजा पडदा टेकते. कुठं कुठं? स्वागत आहे तुमच्या लाईव्ह मध्ये. आलं राम? लवकर या लाईव्ह मध्ये. लाईव्ह मध्ये हा. स्वागत आहे तुमचा लाईव्ह मध्ये. तर लवकर या लाईव्ह मध्ये. सर्वांचं झालं का जेवण? गुड्डन झोपते का नाही गुड्डन? 2 मिनिटं झाले आहेत, तर लवकर या लाईव्ह मध्ये. स्वागत आहे तुमचा सर्वांचा. झोप लागते? झोप लागते का? झोप लागते? झोप लागते. रामची झोप झाली, आता तो काही झोपत नाही, नाही का? तर पटपट या लाईव्ह मध्ये, कमेंट करा छान छान, सबस्क्राईब करा, लाईक करा. का कुठं डोळ्यात का गेला? म्हणजे त्या डोळ्यात कचऱ्यात जात राहते. का? 3 मिनिटं झाले आहेत.
झाला का सर्वांचं जेवण? कमेंट करा आणि चॅनलला सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे आम्हाला. हा, काय झालं? जिजू काय करून देऊ? जिजू गाई, जिजू गाई है ना? हो, एवढे खूप ऊन आहे. मग सायंकाळ झाले की पाऊस येते ना मग? सायंकाळ झाली की पाऊस येते ना मग? काय झालं? एक बाई कोणी गुड्ड हा कोण रडे? दात कोणाचे दात? झोप लागत आहे? झोप ना दीदी काय करते. रात्री लाईन गेली होती, झोप नाही झाली ना काही नाही. आमच्या इकडे पाऊस आला तर लाईन जाते. 5 मिनिटं झालेले आहे, तर लवकर या लाईव्ह मध्ये. स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह मध्ये. राम पडशील पडशील ना. आंघोळ तर व्हायची आहे का मुलाची? नाही बाई, गुड्डन पाय नाही मारू. राहून तू पडा ना. का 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 कसं करते? कसं करते? ई कर ई. बाय कशी करते? बाय बाय करून दाखव. बाय बाय. पापा पण पापा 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 कसं करते? पापा पापा. हं? हाय का? हाय म्हण. आपल्याला आवाज म्हण बरं. स्वागत आहे तुमचं.
लाईव्ह मध्ये. आता आंघोळ नाही, आता डायरेक्ट सायंकाळी आंघोळ, कारण की ऊन खूप आहे ना. म्हणून ना ऊन आहे ना. हाय का? हाय, कसे आहात सर्वजण? बरे आहात ना? हो. हाय का? हाय. हा, जुजू काय कर बरं का? जुजू काय कर ना? जुजू काय कशी करते? जुजू गाई, जुजू गाई, आपल्याला सापडते. गाई गाई त्या मिळव कर बरं. ते जुजू गाई कर. आता याची झोप चालली, हा नाही झोप. नाही, तिच्या वाटे नाही जाऊ. राम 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 राम, तिच्या वाटे नाही जाऊ. हा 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 आबू आबू आबू. दात ई दाखव दाखव, दात दाखव, दात दात दाखव दाखव. ई. हा, ई का ई आ कर आ आ. या लवकर लवकर लाईव्ह मध्ये. 8 मिनिटं जास्त झाली आहेत. पडते. पडते. तर इथेच लाईव्ह मी समाप्त करते. ए पाय नाही मारू दादा रे. तर भेटूया पुढच्या लाईव्ह मध्ये. तर बाय बाय, बाय बाय करा. Bye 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 bye. का हा कर ना तर बोलतही नाही बाई, नाही म्हणून ना. बाय. ठीक. बाय.